नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रताप अडसड यांची बहीण अर्चना रोठे यांच्यावर अज्ञातांनी हल्ला केला, त्या जखमी झाल्या. ही घटना सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास सातेफळ फाट्यावर घडली. अर्चना रोठे या महायुतीचे उमेदवार त्यांचे भाऊ प्रताप अडसड यांचा प्रचार करून कारने चांदूर रेल्वेला जात होत्या. मार्गात सातेफळ फाट्यावर अज्ञातांनी अचानक त्यांच्यावर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये अर्चना रोटे या जखमी झाल्या. हाताची नसही कटली. त्यावेळी त्यांच्या गाडीच्या काचाची तोडफोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार क्रमांक एम एच सत्तावीस डी बी पाच हजार एक अंधाराचा फायदा घेऊन अज्ञात हल्लेखोर पसार झाले. या हल्ल्यात जखमी झालेल्या अर्चना रोठे यांच्यावर एका खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. तेथून त्यांना पुढील उपचारासाठी अमरावतीला हलवण्यात आलं. सदर घटनेनंतर शेकडो कार्यकर्त्यांनी तक्रार दाखल करण्याकरिता चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनवर एकच गर्दी केली होती. Gajanan Phirke, MUMBAI REPORTER NEWS, Dhamangaon railway. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.